कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे, आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. स्वारगेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे सदर प्रकार घडला. त्याच्या आधी तो गुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करत होतो. तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव चौफुल्याला येत असताना सदर प्रकार घडला. त्याच्यानंतर प्रकार घडला. त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती. पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे. जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. जो काही ह्या ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला आहे व्हायला पाहिजे. सखोल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे, आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. पण ही ह्या घटनेची सदोष सखोल चौकशी व्हावी, ही घटना खरंच सत्य आहे की नाही. मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली, तर आता चौकशीनंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी. जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर यावी.
तपास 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 अशी त्यांची मागणी आहे.
तपास
म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक, आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पत्रकारांनी मदत केली, चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे, तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांड मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर, न्यायदेवतेवर सोडून द्यावं, पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं, असं आमचं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना जो की तुम्ही केलंच असेल गावात त्रास, या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले.
गावातल्या लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आम आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाहीये.
तुमचं भावासोबत बोलणं झालं का काही घटनेनंतर?
घटनेनंतर नाही झालं.
त्याच्या बँक खात्यात दोनशे एकोणचाळीस रुपये शेवटचे काही ट्रान्झॅक्शन बघितले अनेक महिन्यांपासून. तो काय काम करायचा, तुमच्या घरी यायचा का, कामाला कुठे होता, त्याला महिन्याला किती रुपये मिळायचे? म्हणजे त्या घटनेच्या अगोदर तरी जॉब काय
तो भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा.
कुठे गावाकडे?
तो अं, गावाकडनं उचलायचा, मार्केटला आणायचा.
पुण्यात.
त्याच्यावर साधारणपणे सहा गुन्हे दाखल आहेत असं पोलीस म्हणतात. तर त्यातल्या पाच आरोपी महिलाच आहेत. तर याबद्दल तुम्हाला माहिती आहे की त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत?
हम्म. त्याच्या सहा सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष अं, मुक्तता आहे त्याची.
पण त्याच्यावर गुन्हे दाखल गुन्हे दाखल आहे तुम्हाला माहिती आहे?
हो, माहिती आहे.
तुम्ही आता म्हणालात की त्याला जर पुढे तपास योग्य झाला आणि फाशीची शिक्षा झाली तरी ती मान्य असेल. असं का वाटतं तुम्हाला की सगळे?
तो जरी भाऊ जरी असला, तो तो गुन्ह्यात जर दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हा, तर तुमचं
तुम्ही म्हणताय दुसरी बाजू, काय नेमकी दुसरी बाजू होती? म्हणजे ज्या दिवशी घटना ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तो घरी आला होता का?
फक्त भाजीपाला
तुमच्याशी काय बोलला होता? त्या
हो, तो घरी आला होता, पण आमचं काही बोलणं झालेलं नाही. तो घरी आलेला होता, पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडंसं बदनाम झाल्यामुळे फारसं काही मी त्याच्यासोबत बोलत नाही.